नमस्कार शेतकरी मित्रांनो खानदानी शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत पाच जानेवारी वार सोमवार रोईचे कांदा बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नेऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या यावला कांदा लाल अवक दहा हजार किमान दर दोनशे पन्नास कमाल दर सोळाशे एकाहत्तर सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल लासलगाव कांदा लाल अवक तेरा हजार दोनशे किमान दर सातशे कमाल दर बावीसशे सर्वसाधारण दर सोळाशे पंचवीस रुपये क्विंटल लासलगाव विंचूर कांदा लाल अवक चार हजार पाचशे किमान दर सहाशे कमाल दर सतराशे अकरा सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल मालेगाव मुंगसे कांदा लाल अवक चौदा हजार किमान दर चारशे कमाल दर अठराशे बहात्तर सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल देवळा कांदा लाल अवक सहा हजार शंभर किमान दर दोनशे पन्नास कमाल दर एकोणवीसशे पस्तीस सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल कळवण कांदा लाल आवक तीन हजार आठशे किमान दर चारशे कमाल दर तेराशे वीस सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक सतरा हजार किमान दर चारशे कमाल दर एकवीसशे साठ सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल धन्यवाद